माझा सगळ्यात पहिल्यांदा साजरा केलेला वाढदिवस हा ह्यांनीच साजरा केला होता एकदा छान घरी त्यांनी मोठी पार्टी देऊन वगैरे. आणि त्यांच्या पहिल्या, मी त्यांचा पहिला म्हणजे पहिला नाही पण मी हा लग्नाच्या आधी आठवत आहे का नवरी मिळे नवऱ्यालाच्या शूटिंगच्या वेळेला तुम्ही पार्टी ठेवली होती.
लग्नानंतर. हो.
तर मला ते त्यावेळेला बापरे आपण पार्टीला जायचं आहे म्हणजे मी कोणाकडनं माझ्या खूप चांगल्या मैत्रिणीकडनं एक ड्रेस I think मी घेतला नाही, आम्ही जाऊन शॉप वगैरे केला होता की तिथे जाऊन पार्टीला जायचं. पार्टी म्हणजे आमच्या घरात पार्टी अशी रात्रीची बाहेर जाऊन पार्टी वगैरे कधीच नाही. सो मी त्यांचा तो पहिला वाढदिवस अटेंड केला होता आणि मग बघितलं होतं अच्छा असं असतं ह्या पार्टी. त्यावेळेला आम्हाला काही त्यांनी मला अजिबात काही डोक्यात नव्हतं की हे मला मागणी घालणार आहेत किंवा त्यांच्या मनात असं माझ्याविषयी काही आहे. आणि मी मात्र अवाक होऊनच सगळं माझ्यासाठी ते सगळं असं हेच होतं, वेगळंच दुनिया होती. तर ते पहिला वाढदिवस मी त्यांचा तसा अटेंड केलेला.